Good morning friends, welcome to the new vlog.
Good morning.
कालच बोलवलो पूजाला की सकाळी माझ्यासाठी मॅगी बनव नाश्त्यामध्ये. तर पूजा पहिलाच उठून वगैरे नाश्ता विष्टा बनवून झाली, स्वतःचा करून झालाय. आता आपण देखील फ्रेश झालो, आपण पण करून घेऊ. बुगुडी झोपली अजून, तिची उठायची वाट बघतोय. तर आज तुम्हाला व तुमच्या सहपरिवाराला
आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. माझी माझी आजी होती ना, मम्मीची मम्मी, तिचं गाव ॲक्च्युली पंढरपूर साईडलाच होतं. ते आम्ही लहान असायचो ना, तर ती टी व्हीवरती ना फार अशी गाणे ऐकायची, बघायची, मूवी पण बघायची.
हे बाहेर आता गरम आहे.
ते ना गाणं ॲक्च्युअलमध्ये फार स्वीट होतं, ते जस्ट तुमच्यासोबत शेअर करतो. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नाम शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. असे विठ्ठल रखुमाईचे खूप सारे गाणे आहेत ना फ्रेंड्स, ते आजीची आठवण देतात. बुगुडीची झाली आहे आंघोळ,
अरे लिपस्टिक पण लावूया, लिपस्टिक पण लावूया.
लावून घे ना बेटा, नो प्रॉब्लेम. मम्माला टिक्का लावते बेटा. आता हा सेम टिक्का उजुडीने लावलाय बुगुडीला.
हे हे थांब, मला दाखव.
आले वा, बुगू झाले रेडी फ्रेंड्स, पूजा पण झाली रेडी.
गोली घेऊन गेली ना? गोली गोली घेऊन गेली आहे ना?
हा गोली घेऊन घे. हे जेवण भरवण्यासाठी काय काय प्रयत्न चालू आहेत बुगुडीचे. Even I am ready to. आपण आता निघू मंदिरामध्ये. चला चला. स्कूटी आपण इथेच पार्क केली आहे फ्रेंड साईडला, कारण की समोर कन्स्ट्रक्शन साईट आहे, तर आपल्याला स्कूटी नाही नेता येणार आतमध्ये, म्हणून आपण वॉकिंगच चाललोय.
कुठे गेलं मंदिर?
ऍक्च्युली इथं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, पूजा बोलते, बट तिलाच लक्षात नाही कुठे. तर गुगल मॅप लावून आपण आलोय तर खरं, बट तरी बोला भेटलं. ते हनुमान मंदिर आहे, खरंच असेल पूजा कदाचित साईडला.
बरोबर मी आले आहे.
बंद आहे.
ते बघ सकाळी
अच्छा, संध्याकाळी साडेपाचला उघडेल. आता जाऊया,
हे पकड जरा, तिच्या गळ्याला लागेल.
पाच वाजता उघडेल ना मंदिर? अच्छा खोल आहे. Thank you.
चप्पल काढ.
दे तिला उचल. बघू हळूहळू. शा शाबास.
शाबास. काय पडा
तिने हे पडले ना तर हातात पकडून ठेवले, बघितलं?
आले हा. तू मम्माचा फोन पकडलाय, पकड फोन. डिवोटीज अजून येत चाललेत फ्रेंड्स, अँड it's good की we were the first. बाहेर मस्ती बघा पोरांचे. गल अरे त्याला, अरे त्या डोक्याला लागल लाग लगा तेरे को. तसं नको करू, जा दाखव, जा तसं खेळू नको, डोक्याला लागल उगाच. मार मत रे वैसा, मार मारने का नहीं ऐसा, मारो बिना मारता खेळना, मारो मत अरे, ऐसा खेलो ना मंदिर के पास. दाखव. हम्म. भाव्याच्या नाकातली नथ पडली होती. आता थोडेसे भाव्याचे पिक्स काढून घेऊ आपण आणि हे भाव्याच्या इंस्टाग्राम वरती अपलोड झालेले असतील. वेगळीच मस्ती चालू आहे इथे.
हे चालू आहे, चालू आहे. तिथे बाप्पा आहे ना, तिथे आहे थोडेसे.
गो काय बोलतात ते बघा. लंच करण्यासाठी आलोय फ्रेंड्स आपण हॉटेलमध्ये, ऑर्डर दिली आहे.
देखा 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 देखा.
दर एक
दिस पनीर मसाला आहे त्यांचा. आज नॉनव्हेज नाही हा. बोला बेटा, ते रिटर्न कर.
रिटर्न कर.
नको ते नको.
ते नको आपल्याला, नको आपल्याला, त्याचं देऊया आपण.
साईडनेच फ्रेंड्स आपण हॉटेलमधून जेवून निघालो. तर मी गाडी काढतो तोपर्यंत याच्याच एक दुकानात आल्या तर बुबोडीने ते टॉय घेऊन टाकला.
बॉल अजिबात नको, बॉल नाही पाहिजे.
अरे खुर्ची आहे घरी.
खुर्ची पण आहे घरी, चल.
उद्या ती काय काय मागातच बसेल पूजा. चला बसा लवकर.
काळा साबण भेटेल का त्याच्यात?
आता बस, सगळं काळा साबण वगैरे ते पण सगळं घरी आहे बस.
हा चल चल घरी आहे बॉल, चल घरी घे, घरच्या घरी चल. चल.
हा बेटा सर ठीक आहे.
मस्त वाटलं ना मंदिरात जाऊन?
हा काय बेटा, काय बेटा, खूप छान. फ्रेंड भाव्याचा ड्रेस कसा आहे? इथे बघ बेटा, तो टीका लावला दाखव मम्माने. मम्माने टीका लावला दाखव, दाखव मम्माने टीका लावलेली. तुझ्या
काय मी काय केलं नाही, ती मला शांत राहायला सांगते.
भाव्याचे डायपर देखील आहे. हा हा बेटा, thank you बेटा. दे बेटा मम्माला रिमोट दे लवकर. जया मावशी आली संध्याकाळीच घरी बुगू सोबत थांबण्यासाठी. मी आणि पूजा आपण चाललो ॲक्च्युली मूवी प्रीमियरला, जो आहे डंका हरिनामाचा. आता एवढंच की आपण मगापासून बाहेर निघायचा प्रयत्न करतोय, पण होतंय काय की भागा समजून जाते की आम्ही बाहेर चाललो, त्यामुळे ती चप्पल घालून रेडीच आहे.
एक खेचू नको ते, सोड.
बस बेटा झोपेत बस. दूध घेऊन ये बेटा, दूध घेऊन ये जा.
दूध आणि चॉकलेट पण आहे ना, चॉकलेट पण आहे.
ऍटलिस्ट म्हटलं मी तरी पुढे जाऊन स्कूटी वगैरे काढतो, म्हणजे पूजा आली की पटकन निघायला. ये तू ये. निघायचं?
हा चल लाव.
तू मॅप लावलाय का? ओके. हॅलो.
बाबू नाही, बाबू नाही सोबत.
नाही, ती घरीच आहे, ती घरीच थांबली.
नाही, थोडस एका कामासाठी जाते ना.
घरीच थांब. खूप बरं वाटलं.
Thank you. तुझं नाव?
कुठे राहता तुम्ही? आशू अनिल गायकवाड. नंबर वाटतं जे Couple मध्ये जे तुम्ही ट्युनिंग करतात ना, खूप भारी.
Thank you. हां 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 नाही, चल चल चल, thank same brother, same same same.
चल दादा, चांगलं वाटलं भेटून खरंच. मनाला मला वाटलं नव्हतं पण भेटणार तुम्ही, पण एक नंबर.
नाही, सेम सेम सेम.
चला चला.
चला, स्कूटी आतमध्ये पार्क करून टाकले फ्रेंड्सनी आणि आपण पोचलोय सिनेपोलिस फन रिपब्लिक. स्वतः बरोबर ट्रेडिशनल म्हणजे ड्रेस घालून आले का, आणि मला टी शर्ट वरतीच शर्ट तरी ॲटलिस्ट घातला पाहिजे होतं, बट नाही. Going inside the screen.
त्याला काहीतरी चांगलं जाणवलं असेल बघा.
नाही नाही हो, जनावरांना माणसांच्या आधीच सॉरी.
गेली अनेक वर्ष ही मूर्ती चोरीला गेली.
फ्रेंड्स, काहीच आयडिया नव्हती की आपण कोणत्या रूममध्ये बसलोय, कारण की आपण लेट आलेलो. बट आल्यावरती बघितलं आपण ॲक्च्युअली बसलोय पुढे आणि जिथं बसलोय तिथंच पूर्ण स्टार कास्ट मेनवाला बसलाय यांच्यासोबत. Comedy five out of five, suspense five out of five. आतासाठी काय पूजाला ऍक्च्युली काढायचा आहे शनायासोबत फोटो. कोणासोबत?
शनाया.
हा, आणि त्याच्यासाठी थोडंसं हे चालू आहे, काय बोलतात, नर्वसनेस थोडंसं चालू आहे, कारण की मॅम ॲक्च्युली त्या साईडला उभे आहेत आणि थोडं डिस्कशन चालू आहे. पण फोटो काढायचा असेल तर जाऊन विचारता. प्रियदर्शन सर आपल्या सोबत आहेत. मूवी आपण इतका एन्जॉय केलाय, एकही मुमेंट असा नाही की आपण डिसएंगेज होतोय. आणि सरांची कॉमेडी अशा पण टायमिंगला जिथे एक्सपेक्टेड पण नसेल. खूप हसवलं.
Thank you so much.
Really enjoy.
Thank you so much.
Thanks a lot. स्नॅक्सचे पण आपल्याला लास्ट टाइम सारखे दोन कुपन्स भेटलेत. क्लेम करतोय आता कुपन.
Yes Pedro. Yes.
ठिकाणी उमा दोन्ही
हॅलो, केवढा माणूस केवढा. You doing here? हे सगळं तुला कसं कळलं?
हा.
My knowledge of the matter isn't important right now.
या काय बोलली?
Hi Jana.
आता विष्णुरायाच्या लेकरांनी काय असं गोळ्या करत फिरायचं होय? कसं पटेल विठुरायाला हे? काहीतरी दुसरा मार्ग असेलच ना, असेलच ना. काय विठोबाला तो विचार.
आणि जना वाचू लागला.
नमस्कार.
आशा करतो तुम्हाला सिनेमा सिनेमॅटिक आणि फिल्मी वाटला, कारण की सर्वांना छान वाटतंय की तुम्ही सर्वांनी वेळ काढून एवढ्या पावसात पावसात खड्ड्यांमध्ये ट्रॅफिक पार करून इथपर्यंत येऊन बसलेत. सो त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे सर्वांचा.
ट्रॅफिकमधून सर्व ते इथं सुरुवातीपासून आतापर्यंत थांबले, त्यांचे विशेष आभार. आणि बरेच मान्यवर आले, आमचे मित्रपरिवार आहे. एकादशी निमित्त आज एवढ्या चांगल्या मुहूर्तावर आम्हाला ही संधी मिळाली तुमच्या सर्वांना हा चित्रपट दाखवण्याची.
मिशीवाला. हाँ, अच्छा.
लास्ट में दिखाया.
हाँ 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 ही ही
Movie was fantastic friends, actually recommended.
Thanks आने के लिए.
अरे हाँ, पूजा, बस एक गोष्ट राहून गेली फ्रेंड्स, पूजाला पूजाला ऍक्च्युली अविनाश नारकर सरांसोबत भेटायचं होतं. पूजा नाही भेटणार ना?
झालं, नाही भेटलं.
सगळे ऍक्च्युली निघण्याच्या तयारीत आहेत. बस एक ग्रुप फोटो किंवा ग्रुप सेल्फी होऊन जाईल, त्यानंतरला निघतील आपापल्या घरी.
मला पण निघायचं.
आपण आजकाल जिथे पण कुठे येताना जाताना दिसतोय, कधी प्रमोशनल व्हिडिओज काढतोय किंवा रील्स पण काढतोय, that is just and just because of Apurva ma'am.
Thank you.
हेच आहे जे आपल्याला संधी देतात आहे, नाहीतर it wouldn't have been possible so soon. Thank you so much.
Welcome, thank you.
Abhishek please please also जोशच्या team बरोबर पण घे. जोश टीम या खाली या.
जोश टीम सगळे एक सोबत बोलू, जय हरी विठ्ठल.
Okay okay.
One two three जय.
Bye bye.
चल बाय बाय.
भेटू लवकरच. बाय.
Next collab, next premiere.
हा हा हा
त्याच भेटलो होतं आपलं.
Bye.
असं नाही Harsh, okay.
Yes, sure sure sure. Good night, good night friends. आपण निघतो इथून जिथून आलो होतो ते. एवढंच की पाऊस पण थांबलाय, तर आपण आरामात स्कूटीने जाऊ शकतो. नाही तर तेवढंच एक टेन्शन होतं, जाताना भिजायला नको. तुम्ही आता इथून आपण घरी निघतोय. एवढंच की जाता आता आपण थोडंफार अं, गप्पा गोष्टी केला. पण किरण पण होता आणि प्लस वहिनी पण होत्या, थोड्या गप्पा गोष्टी झाल्या. मूवी हायली रेकमेंडेड आहे फ्रेंड्स.
छान आहे movie.
चकाधर. हा, सिरियसली कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं?
खूप भारी वाटला मला आणि इंटरव्हल पर्यंत माझे, मी जेन्युअन सांगतो, इंटरव्हल पर्यंत खूप भारी आहे, कॉमेडी कंटिन्यू आहे. इंटरव्हलच्या नंतर खूप थोडा स्लो झालाय, पण ठीक आहे, बघण्यासारखं आहे, वन टाइम वॉच आहे.
पण एंडिंग पर्यंत जे ट्रान्सफॉर्मेशन दाखवले ते एकदम
हो. हा, खिळवून ठेवण्यासारखं movie आहे.
कसं वाटलं मूवी?
एकदम.
आवडला?
मला आवडला.
पूजा?
भाव्या.
हाय बेटा,
ये.
काय झालं बेटा रडायला? हाय मम्मा येते, मम्मा येते का? चाल हा बेटा, रडू नको, रडू नको. हाय बतू.
लगेच
तर पोहोचलो फ्रेंड्स आपण घरी. आता फ्रेश वगैरे होऊ आरामात आणि जेवण वगैरे करू आणि झोपून जाऊ. असा होता आजचा दिवस, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं आपण सकाळी मंदिरात गेलो. काही मंदिरात गेल्यावरती आपण बघितलं की मंदिर हा तरी पण ते नंतरला ओपन झालं.
बंद होत. आ
काय कुठे जायचं आपण जाऊया खाली वॉक करत.
खाली जायचं.
नंतरला सगळे डिवोटीज पण यायला चालू झाले, जसं मंदिर स्टार्ट झालं तसं मंदिर चालू केलं गेलं. नंतर संध्याकाळी आपण गेलो डंका मूवीच्या प्रीमियरसाठी आणि मूवी ॲक्च्युअलमध्ये ऑसम होता, राईट?
खरंच छान होतं, खूप छान होतं.
जी एंटायर जर्नी तुम्ही बघाल ना, स्टार्टिंग टू एंड ऑसम आहे. आणि एंडला जे सीन आहेत ना, पैसा वसूल टाईप आहे. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी आजचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि होप सो तुम्ही ब्लॉग एन्जॉय केला असेल. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching.
Bye bye bye.
Take care, bye bye.
नाही,
अरे कुठे जायचंय चप्पल घालून? पूजा पहिले राऊंड मारून आणतो.
चेंज करते टी शर्ट.
नको राहू दे, असंच वॉक करून आलो. अरे ठीक आहे ना, पूजा चेंज करणं जरुरी आहे.
हा
बेटा जाऊया वॉकला, चला. कचरा फेकून टाकू फ्रेंड्स. त्यासोबतच आपण जेव्हा पाऊस चालू झाला रे, खूप पाऊस चालू झाला.
आता बघ,
आजची भाकर जरा पटपट बनवून घेऊ फ्रेंड्स, चॅलेंजला आपण विसरू नाही शकत. पीठ काढून घेतलंय, गॅस पेटवलाय, गॅसवरती ग्लास ठेवलाय, गरम पाणी.
हे मी नाही जेवणार आहे.
आजची थोडीशी छोटी बनली आहे फ्रेंड्स.
हम्म. दे ना, चल ना.
हां येस, भाकर is done friend. आणि आपण चॅलेंज एक पण दिवस मिस नाही करत.
अजून ते शिजव दे,
कॅमेरावरती कधी हात नको ठेवत जाऊ.
ते शिजायचे अजून दे.
हा मग ती होईल ना आता. तर आपला आजचा पण चॅलेंज कंप्लीट.
हा मग दे ना आता मला.